75, 21, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज 3 जुलै 2025, वार आहे गुरुवार. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 95 गाडी आवक आहे. आवक मित्रांनो स्थिरच आहे. पाहूयात बाजारभावाची काय परिस्थिती आहे. शेतकरी मित्रांनो, नाफेडची कांदा खरेदी ही 1 तारखेपासून सुरू झाली आहे आणि त्याला बाजारभावही मागील सुरुवातीपासून जो 14 रुपये त्यांनी बाजारभाव ठरवला होता, त्यापेक्षा आता बाजारभाव 2 ते 3 रुपयांनी वाढवून 19 रुपयेपर्यंत नेण्याचा निर्णय झालेला आहे. आणि नाफेडची कांदा खरेदी ही जर सुरुवात झाली 19 रुपयाच्या पुढे तर बाजारभाव नक्की वाढतील अशी अपेक्षा आहे. आणि मित्रांनो, कांदा निर्याती संदर्भात जर बोलायचं झालं तर बांगलादेश येथून आणखीन निर्णय झालेला नाही आयाती संदर्भात. ज्यावेळेस आयात संदर्भात बांगलादेश सरकारचा निर्णय होईल त्यावेळेस आपला भारतीय कांदा निर्यात होण्याविषयी तोडगा निघेल आणि कांदा निर्यात सुरू होईल. तर मित्रांनो, पाहूयात कांदा बाजारभावाची परिस्थिती.
1025, 50, 11, 11, डबल 11, 11, डबल 11, 11, 11, 11, 11.
हाँ, सवा करो, सवा करो एक के.
11.5, 11.5, 11.5 बोले. 1150 रुपये. 1300, 1300.
वो बोलो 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 बोलो, अरे माल अच्छा है वो.
1325 रुपये करो जी.
मित्रांनो, सिंगलपत्ती कांद्याची गोलटी आहे.
1450, 1500.
देखो माल, अरे माल.
1500.
आना आना आना.
1500, 1500.
डेढ़ माल है.
16, 16.
हाँ, क्वालिटी है, क्वालिटी.
16.25, 16.5, 16.5, 1700, 1700 रुपये, 1700 रुपये.
माल है, डेढ़ माल है.
जाने 1700, और एक 1700 रुपये, 1700.
शेतकरी मित्रांनो, सिंगलपत्ती कांदा जर पाहिला तर आज 1500 ते 1600 रुपयेपर्यंत सिंगलपत्ती मोठा मोकल साईज माल जात आहे. आणि मित्रांनो, सिंगलपत्ती कांद्याची लाल कांद्याची गोलटी जर पाहिले तर 1200 ते 1300 रुपयेपर्यंत जात आहे. आणि मित्रांनो, जो उन्हाळ कांदा डबल पत्ती फुरसुंगी कांदा आहे त्याचा बाजारभाव जर पाहिला तर मित्रांनो, एक दोन ठिकाणी 2200 ते 2300 रुपयेपर्यंत एक दोन ठिकाणी गेला पाहायला मिळतोय. आणि सरासरी उन्हाळा कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर 2000 2100 रुपयेपर्यंत पाहायला मिळतोय. आणि मित्रांनो, उन्हाळ कांद्याची गोलटी जर पाहिलं तर मित्रांनो 1500 ते 1600 रुपयेपर्यंत गोलटी जात आहे. आणि मित्रांनो, चिंगळा चिंगळी फकडी जर पाहिलं तर 500 ते 600 रुपयेपर्यंत बाजारभाव मिळतोय.